नियम तोडणाऱ्या वाहन चालकांचे फोटो वैयक्तिक मोबाईलमध्ये काढल्यास आता थेट संबंधित वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांवरच दंडात्मक कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. याबाबतचा आदेश अपर पोलीस महासंचालकांनी दिला आहे. शहरासह जिल्ह्यात वाहतुकीचे नियम पायदळी तुडविणाऱ्यांवर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून कारवाईचा बडगा उगारला जातो. ई चलान दिली जाते. मात्र अनेकदा ई चलान देताना पोलीस कर्मचारी वैयक्तिक मोबाईलमध्ये फोटो घेतात. हे उल्लंघन यापुढे खपवून घेतल्या जाणार नाही. वैयक्तिक मोबाईलमध्ये फोटो काढल्यास दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून कारवाई केली जाते. कारवाई करताना ई चलान मशीनच्या सहाय्यानेच कारवाई करण्याची आवश्यकता आहे. वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्यास वाहतूक पोलिसांकडून मशीनच्या मदतीने कारवाई केली जाते. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात तब्बल 21 मशीन्स उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांचे मशीनमध्ये फोटो काढून ई चलान दिली जाते. मात्र अनेकदा मशीनमध्ये तांत्रिक बिघाड येतो. तसेच संबंधित वाहनांचे लोकेशन दुसरे दाखवित असल्याने अनेकदा वैयक्तिक मोबाईलमध्ये फोटो काढावे लागतात. त्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण होतात. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.